नमस्कार. निरूपाची सर्व नाटकं रियाने घरात येऊन सर्वांना सांगितलेली असतात, त्यामुळे निरूपा खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेला सुधाकरराव निरूपाच्या जवळ जातात आणि चटकन अशी निरूपाच्या कानाखाली मारतात. निरूपाला म्हणतात, निरूपा तुझ्याकडून मला ही अपेक्षा नव्हती. अगं असं का वागतेस, का एवढ्या खालच्या थराला जातेस, तुला असं वागून मिळतं तरी काय? निरूपा मला सांगशील का? तेव्हा लगेच निरूपा बोलते, पुरे, मला या मीराचं आणि या सत्याचं भलं झालेलं नकोच आहे. त्यावेळेला सत्या बोलतो, निरूपा तुझा आमच्यावरती राग आहे मला कळतंय, पण अगं आम्हाला सुखाने जगू देशील की नाही? अगं आम्ही काय वाईट केलंय तुझं की तू आमच्यावरती एवढी संकट आणण्याचा प्रयत्न करतेस? त्यावेळेला आजी बोलते, ते काही नाही निरूपा, तू तर जास्त शहाणपणा करायला लागलेस. प्रत्येक वेळेला येता जाता माझ्या मीरा आणि सत्याच्या संसारात ढवळाढवळ करायला लागलेस. निरूपा स्वतःला कितीही ताकीद दिली ना तरी सुद्धा तू सुधारणार नाहीस. सुधा, अरे समजाव तुझ्या बायकोला, अरे किती समजवायचं हिला, हिनेच या मुलाला जन्म दिलाय ना तरी सुद्धा स्वतःच्याच मुलाच्या पाठीत खंजीर खुपसायला ही बाई मागे पुढे पाहत नाही. अरे काय करायचं काय तूच सांग ना. तेव्हा लगेच सुधाकरराव म्हणतात, आई मी हात टेकले. अरे या बाईने त्या विक्रांतशी हात मिळवणी करून मीराचं दुकान बंद करण्याचा प्रयत्न केला. लाज वाटते मला, लाज वाटते निरूपा तुझी. अगं निरूपा एवढ्या खालच्या थराला तू जाऊच कशी काय शकतेस? तेव्हा लगेच निरूपा बोलते, पुरे, कितीही काही झालं तरी सुद्धा मला कितीही बडबडा तरी सुद्धा माझ्यावरती काहीच फरक पडणार नाही. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, अगं काय काय निरूपा, अगं काय करू मी तुझं? निरूपा अगं जरा तरी विचार करून वागत जा कधीतरी. तेव्हा लगेच निरूपा बोलते, काय विचार करायचा तुम्हीच सांगा, विचार करण्यासारखं काही आहे का? मला तर कळतच नाही तुम्ही माझ्यावरती एवढा आवाज चढवताय, पण जरा विचार करा आणि बोला. माझ्यावरती आवाज चढवायची गरजच काय आहे तुम्हाला? कोण समजता कोण तुम्ही स्वतःला? हे बघा सुधाकर राव, कितीही काही झालं ना तरी तुम्ही तुमच्या बायकोच्या बाजूने उभं राहत नाही. माझ्या पंकजला, देविकाला सगळ्यांना बोलायला तुमची तोंड तोंड लगेच उघडतात, पण या मीरा सत्याच्या बाबतीत तुम्ही एक शब्द ऐकून घेत नाही. त्यावेळेला लगेच आजी बोलते, अगं मीरा सत्या आहेच गुणांची, खरं सांगायचं तर त्यांचे गुण बघ, अगं त्यांचं कुटुंबाप्रती प्रेम बघ, पण तुझ्या या पंकजचं काय चाललंय त्याला विचारलंस कधी? तो काय करतो, तो पैसे आणतो की नाही, जरा विचार कर. तेव्हा लगेच निरूपा बोलते, मला तर या गोष्टीचा त्रास होतोय, त्रास. आता तर मला समजतच नाहीये की काय करावं ते. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते, निरूपाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, ते काही नाही निरूपा, आत्ताच्या आत्ता तू मीराची माफी मागायची आहेस आणि तू जे काही केलंयस ना त्याची शिक्षा तर तुला मिळणारच. त्यावेळेला आजी बोलते, शिक्षा तर मी हिची ठरवलेच. तेवढ्यात रियाचे आई वडील तिथे आलेले असतात.
रियाचे आई वडील आल्यानंतर सुधाकरराव विक्रांत समोर हात जोडतात आणि बोलतात, हे बघा साहेब, आम्ही काही तुमच्या वाटेला जात नाही आहोत, मग तुम्ही माझ्या मीरा आणि सत्याच्या आयुष्यात लुडबुड करणं सुद्धा थांबवा. काय आहे ना विक्रांतराव, तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी सुद्धा माझा सत्या जोपर्यंत मीराच्या सोबत आहे ना तोपर्यंत तुम्ही त्याचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकत नाही आणि तुम्हाला कोणीच अधिकार दिलेला नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायचं, कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता या विषयावरती वाद घालायचा नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरंच होईल. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो, त्याला खूपच राग आलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, आता सर्व काही संपलं, आता मला वाद घालण्यात इंटरेस्टच नाही राहिला. आणि खरं सांगायचं तर विक्रांत, तुम्ही आहे ना आता यापुढे सत्य आणि मीरापासून लांबच राहा. त्यावेळेला रिया बोलते, बाबा मी त्यांना जी समजूत द्यायची ती दिली आहे. त्यावेळेला मात्र विक्रांत बोलतो, काय आहे ना सुधाकर गायकवाड, काही झालं तरी तू माझ्या मुलीला तुझ्या घरात आणलंयस म्हटल्यावरती तुला हे सहन करावंच लागणार. तेव्हा सुधाकर गायकवाड म्हणतात, कितीही काही झालं तरी माझ्या मुलांच्या आयुष्यात जर का लुडबुड करण्याचा प्रयत्न केलास ना तर मग मी विसरून जाईन की तू माझा एकेकाळी साहेब होतास. तेव्हा मात्र विक्रांत मोठ्याने बोलतो, अरे तुरेनी बोलतोस मला, अरे तुरेनी, तुझी हिंमतच कशी होते. त्यावेळेला सत्या बोलतो, ए ढवळीकर, स्वतःला सावरायचा सावरायचं, माझ्या बापाच्या वाटेला जायचं नाही आणि जर का तसा प्रयत्न जरी केलास ना तरी तुला उद्ध्वस्त करेन. तेव्हा मात्र सुधाकर सत्याला बोलतो, सत्या तू जरा थांबशील का, तू जरा गप्प बस, उगाच वाद घालू नकोस आणि तू जरा गप्पच बस सत्या. तेव्हा सत्या बोलतो, बाप बस झाली हिची दादागिरी, प्रत्येक वेळेला याच्या दादागिरीने कंटाळा आलाय कंटाळा. बाप किती दिवस याचा सहन करायचं, एक ना एक दिवस याला चांगलाच धडा शिकवला पाहिजे. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, सत्या जास्त शहाणपणा करू नकोस, कोण समजतोस कोण तू स्वतःला, तुझी लायकी तरी आहे का आमच्या समोर उभं राहायची. तेव्हा लगेच सत्या बोलतोय, रिया गप्प बसशील का जरा, अगं तुझ्या बापाची थेरं नाही का दिसत. त्यावेळेला लगेच रिया बोलते, दिसली ना म्हणूनच त्यांना समजावलं आणि मीराचं दुकान वाचवलं ना, मग आता कशाला उगाच मध्ये मध्ये करतोस, गप्प बस ना सत्या दादा. तेव्हा लगेच मीरा बोलते, रिया तुझ्या तोंडाला आवर घाल, मी सगळं सहन करेन पण यांच्याशी असं बोलणं मी सहन करणार नाही. तेव्हा मात्र रिया गप्पच बसते. त्यावेळेला विक्रांत बोलतो, सत्या मीरा नाही ना तुम्हाला उद्ध्वस्त केलं आणि रस्त्यावर आणलं तर बघा. त्याच वेळेला सुधाकर रावांचा पारा चढतो आणि सुधाकर राव विक्रांतच्या सनसनीत कानाखाली मारत बोलतात, माझ्या मुलांबद्दल बोलताना नीट बोलायचं, तुझी हिंमतच कशी झाली माझ्या घरात उभं राहून माझ्या मुलांना रस्त्यावर आणण्याचा प्रयत्न करतोयस. जोपर्यंत त्यांचा हा बाप जिवंत आहे ना तोपर्यंत तू माझ्या मुलांना अजिबात काही करू शकत नाहीस. विक्रांत ढवळीकर आतापर्यंत खूप संयम राखला, स्वतःच्या मनाला समजवत राहिलो की नाही, आता शांत बसायचं, कारण कितीही काही झालं तरी सुद्धा आपल्याला शांत बसावंच लागेल, कारण तू रियाचा बाप आहेस म्हणून, आपली सोयरीक आहे म्हणून. पण नाही, तुला मात्र त्याचं भानच नाही आहे, मग मी का त्याचं भान ठेवायचं? आता संपलं सर्व, कितीही काही झालं ना तरी मी तुला माफ करत नाही. आणि चक्क तो विक्रांतला घरातून फरफटत बाहेर काढतो. तर इकडे आजी निरूपाला बोलते, निरूपा बोजा बिस्तरा आवरायला घे. त्यावेळेला निरूपा बोलते, का मी का बोजा बिस्तरा आवरायचा? त्यावेळेला निरूपाला आजी बोलते, तुला मी गावी घेऊन जातीये आणि तेही कायमचं, कारण तू सत्य आणि मीराच्या आयुष्यात ढवळाढवळ करतेस ना, चल मग गावी. तेव्हा लगेच निरूपा बोलते, सासूबाई मी नाही येणार गावी बिवी, तुम्ही काही काय बोलताय. तेव्हा लगेच आजी बोलते, तुला मी सांगितलंय, तुला विचारलंय नाही आणि तुला यावं लागेल निरूपा. निरूपा कितीही नाटकं कर पण तुला माझ्यासोबत यायचं आहे म्हणजे आहे. तेव्हा मात्र निरूपाची बोलतीच बंद होते आणि निरूपा मोठ्याने बोलते, बस झालं, आता मला या विषयावर वाद घालायचा नाहीये, मी कुठेही येणार नाही. आणि निरूपा चक्क तिच्या बेडरूममध्ये जाते. त्याच वेळेला सुधाकरराव आजीला म्हणतात, आई तू शांत हो, उगाच तू या गोष्टींमध्ये लक्ष घालू नकोस. त्यावेळेला लगेच आजी म्हणते, गप्प बस रे सुधा, तू तुला काही गोष्टी कळत नाहीयेत म्हणून तू असं बोलतोस, पण सुधा या बाईला धडा शिकवलाच पाहिजे. ही बाई प्रत्येक वेळेला असं वागते आणि आपण मात्र सहन करायचं नाही. नाही, या बाईला जोपर्यंत धडा शिकवत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर निरूपाला आजी कायमचं गावाला घेऊन जाईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.